तर ज्यांचं ज्यांचं शेअरिंग आहे, मला तुमचं शेअरिंग जाणून घ्यायला आवडेल. लाईफ बाय डिझाईनशी रिलेटेड सुद्धा जर का तुमचं काही शेअरिंग असेल, जे वर्कशॉप आपण काल केलं लाईव्ह, की आपला big picture of your life तयार केला, आपला विजन बोर्ड तयार करा, सगळ्या क्लॅरिटी थॉट्स केल्या, तर त्याहीबद्दल तुमचं जे काही शेअरिंग असेल तुम्ही आत्ता करू शकता. आणि त्यानंतर आपण gratitude फील करणार आहोत याच सगळ्या अडचणींसाठी ज्या 2024मध्ये आपल्याला त्रास देत होत्या. येस संगीताजी, तुमचं शेअरिंग आहे, 1-2 मिनटं मी तुम्हाला स्पॉटलाईटवर घेते. येस, बोला.
नमस्ते, माझा आवाज ऐकू येतोय?
येस.
हा, आपलं काल झालं त्याचं मी शेअरिंग तसं केलंच होतं की विचारांमध्ये सुसूत्रता आली आणि एक्झॅक्टली काय विचार नाही करायचे ते बेसिकली कळलं.
नाही करायचं.
आणि मुख्य म्हणजे मला तुम्ही जे सांगितलेलं ते खूप मी मनावर घेतलं की आयुष्यात रिस्क घ्यायला पाहिजे आपल्याला.
<laughs>
त्यामुळे ते रिस्क घेतल्याशिवाय अपग्रेडेशन होणार नाही हे मी इतकं मला पटलं की मी लगेच रिस्क घेतली आणि इलाइट मेंबरशिप एनर्जी एक्सचेंज करून टाकली.
<laughs> अच्छा, ते रिस्क आहे. ओके. <laughs>
<laughs> म्हणजे ते ठरवलेलं नव्हतं ना, त्याच्यामुळे ते ऑन the spot घेतलेलं डिसिजन होतं ते.
ओके. हां. घेतलं.
So and I am really happy, yes, की ते मी घेतलं डिसिजन, याचा मला खूप आनंद होतोय.
Yes, most welcome.
हा एक कालच्या ह्याचं झालं.
Most welcome. आता हं.
हा, आणि अजून एक शेअरिंग मला करायचंय, म्हणजे परत जर्नल बद्दलच करायचंय. माझा एक अगदी जवळचा मित्र, तुम्हाला माहितीये, खूप आजारी आहे गेले 2 वर्ष वगैरे. तर आज त्यांना भेटायला मी जाणार होते डबा घेऊन. तर काल त्यांचा मला मेसेज आला की अगं कदाचित हॉस्पिटलमध्ये परत ऍडमिट व्हावं लागतंय, कारण युरिनमधनं रक्त जात आहे खूप, 3-4 दिवस झाले. तर मला एकदम कसतरी झालं, पण मी म्हटलं काही नाही, ठीक होईल म्हटलं सगळं, असं म्हटलं.
हं.
आणि दुसऱ्यांसाठी healing असतं ते केलं, आपल्याला तुम्ही शिकवल्याप्रमाणे ते केलं, माइंडफुल टॅपिंग चालूच ठेवलं. आणि आज सकाळी जर्नलमध्ये अफर्म करताना लिहिलं की तो एकदम बरा आहे, घरीच आहे आणि माझा डबा खातोय, असं मी लिहिलं.
बरं.
आणि व्हिज्युअलाइज केलं की मी इथे शेअर करते ते. आणि मी नंतर पूजा केली आणि नंतर त्याचा इमिजिएटली फोन आला की अगं घरीच ये तू, कारण म्हणे कालपासून सगळं थांबून गेलंय रक्त वगैरे.
<laughs> वाह!
तर डॉक्टर म्हणाले आता ऍडमिट व्हायची काहीच गरज नाहीये, तर तू घरी आलीस तरी चालेल.
मस्त.
मग मी छान त्यामुळे डबा घेऊन घरी गेले, दिलं. आणि I am really so happy, कारण हे खरोखर मॅजिकल होतं.
वॉव!
त्याची म्हणजे अँब्युलन्स झालेली रेडी, बेड रेडी होता, सगळं रेडी होतं.
रेडी होतं.
त्यांनी चेक केलं, बोलले काही गरज नाहीये आता ऍडमिट व्हायची, it's okay म्हणून. सो हे पण मला शेअर करायचं होतं की जर्नलचा असाही म्हणजे किती फायदा होतो, म्हणजे मॅनिफेस्ट तुम्ही केलं की ते होतच अगदी खरं, मनापासून करायला हवं फक्त.
वॉव! मस्त. होतं. Great.
So thank you so much आम्हाला हे दाखवल्याबद्दल वाटतं.
मस्त. Thank you.
Thank you so much.
Thank you, thank you so much for sharing.
Thank you.
Most welcome. Thank you. Okay. अजूनही कोणाचं शेअरिंग असेल तर तो तुम्ही पण सांगू शकता किंवा चॅट बॉक्समध्ये लिहू शकता. येस, डोळ्यातनं पाणी आलं. ग्रेट अपर्णाजी. It means you are feeling.
मस्त. तर आपलं जे लाईफ बाय डिझाईनचं वर्कशॉप होतं त्याचं कारणच ते आहे. आणि आता येणाऱ्या एक एक वीकली सपोर्ट कॉलमध्ये, जसं मी आत्ता विषय काढला तसा, की छोटे छोटे चेंजेस करून पण आयुष्यात आपण सबकॉन्शियसला आपल्याच प्रूफ कसं देऊ शकतो आणि आपल्या गोल्सच्या दिशेने एक एक पाऊल कसं पुढे ठेवू शकतो, हे सगळं एक्सप्लेन करणार आहे. कारण की गोल्स ही सेट होतात, लगेच होतात. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे पाहिजे, लिस्ट सगळी रेडी असते, मनातही असते, कधी कधी कागदावरही येते किंवा हे होतं. पण ती अचीव्ह करण्यासाठी ज्या स्टेप्स लागतात, ज्या ॲक्शन्स लागतात, त्यासाठी इन्स्पायर्ड ॲक्शन लागते. आतून येणारी ऊर्जा पाहिजे, ना की मोटिवेशन पाहिजे. कारण की मोटिवेशन एक दोन दिवस टिकेल, तिसऱ्या दिवशी काय करणार? तर त्याच्यासाठी आतून क्लॅरिटी पाहिजे, मनापासून क्लॅरिटी पाहिजे, अंतर्मनापासून ती हाक यायला पाहिजे की मला हे गोल्स अचीव्ह करायचे आहेत आणि त्यासाठी लागणारे सगळे जे काही प्रयत्न आहेत ते मी करायला तयार आहे. इव्हन if जर का प्रयत्न चुकतात असं वाटलं तर I am willing to change, I am ready to change. मी माझ्या प्रयत्नांची दिशा किंवा त्यांचं जो प्रयत्नांचा जो एक पाथवे आहे तोही बदलायला तयार आहे. या प्रकारे ते सगळं स्टेप बाय स्टेप होणार आहे. चलो, तर आज आपण जे अडचणींवर केलं की अडचणी आपल्याला ज्या 2024मध्ये आल्या होत्या हेल्थ आणि रिलेशनशिप रिलेटेड ज्या कुठल्या आल्या होत्या, I hope की तुम्हाला त्याची क्लॅरिटी आली असेल की अडचणी ज्या आहेत त्या अडचणी येतात म्हणजे आपण अपग्रेड होतो यासाठी येतात. जसं की सपोज आता असंही झालं असेल की एखादं नातं आहे, खूप जवळचं आहे, पण ते क्लॅशेस होत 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 गेले. त्याच्यातनं तुम्हाला एक लक्षात आलं की ह्या व्यक्तीशी या प्रकारे इंटरॅक्शन करायचंच नाहीये, रादर त्या व्यक्तीसमोर गेल्यावर शांत तरी बसायचंय किंवा ओपिनियनच द्यायची नाहीये. हे तर लक्षात आलं. It means you are growing, it means you are learning, it means you are going ahead. Balance out करतं हे सगळं. कारण की हे जर का बॅलन्स नाही झालं तर तसेच प्रसंग, तशाच व्यक्ती वारंवार वारंवार आयुष्यात यायला लागतात, जोपर्यंत आपण बॅलन्स करत नाही तोपर्यंत. चलो, तर आपण आता हे gratitude ची वेळ आहे आपली, ही gratitude ची जी सिरियल 31 डिसेंबरपर्यंत, तर त्याची वेळ आहे. येणाऱ्या 1 तारखेपासनं गेमिफाय करणार आहे healing चॅलेंज, कारण की त्याच्यामध्ये विनिंग असणार आहे, त्याच्यामध्ये पॉइंट्स असणार आहे, सगळं असणार आहे. तर येणाऱ्या ह्याच्यामध्ये एक्साइटमेंट काय भरपूर आहे आणि भरपूर काय काय होणार आहे. 1 तारखेपासून, 1 जानेवारीपासून आपण हे सगळे पॉइंट्स आणि गेमिफाय मी ते सगळं एक्सप्लेन करेन. तर त्यासाठी कंटिन्यू तुम्ही जे जे कोणी करणार आहात त्यांच्यासाठी हे खूप एक्साइटमेंट आहे की नुसतंच मला हे बरं वाटलं ते बरं वाटलं नाही, ईच अँड एव्हरी लाईफमध्ये आपण ते अनालाइज करणार आहे आणि त्या प्रकारे पुढे जाणार आहोत. तो इजंट it excited की एक्साइटमेंट वाटतेय? वाटत असेल तर ई म्हणून लिहा की येणाऱ्या आपल्या daily healing चॅलेंज मेंबर्सला हे जे आहे हे गेमिफाय करणार आहे, त्याचे पॉईंट्स आणणार आहेत, तुम्हालाच तुमचं कळणार आहे की काय कुठे किती मार्क मिळालेले आहेत कुठल्या एरियाज ऑफ लाईफमध्ये at the end of daily healing challenge. Yes, तर हे सगळं होणार आहे. So stay tune. Great.
मस्त. चला, आता ही वेळ आहे आपले gratitude फील करण्याची. आणि उद्या 31 डिसेंबरलाही आपण 2024मध्ये जे नको होतं तरीही आलं होतं किंवा आपण सफर केलं असं आपण सो कॉल्ड जे काय म्हणतो, तर ते सगळं रिलीज करून टाकणार आहे. जुनी ऊर्जा हे आपण 2 वर्षापासून करतोय. यूट्यूबवर त्याचे व्हिडिओ पण आहेत. 31 डिसेंबरला दरवर्षी जे नको असतं त्याला पूर्ण टोटली छान healing माइंड प्रोग्रॅमिंगनी बाय बाय करायचं आहे. का तर ते जर का रिलीज झालं तर नवीन ऊर्जा, नवीन येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, नवीन जे व्हायब्रेशन्स तयार होत आहेत कॉस्मिक एनर्जीमध्ये, ते ॲब्सॉर्ब करण्यासाठी आपण 100% रेडी होऊ. येस, तर उद्या आपण तेच रिलीज आणि हे करणार आहे. फायनल बाय बाय म्हणणार आहे आपल्या सगळ्या 2024च्या नको त्या ऊर्जांना, आणि ज्या हव्या होत्या, ज्या मिळाल्या, जे चांगलं झालं त्याविषयी तर ग्रेटफुल फील करणारच आहे. सो आता gratitude करूयात. तर तुम्ही सगळ्यांनी आपल्यासोबत gratitude करावं माझ्यासोबत. डिअर रिलेशनशिप, तुमची जी कोणती नाती होती, जी अडचणीची होती 2024मध्ये ती, किंवा तुमचं हेल्थ चॅलेंज, कुठलंही आरोग्याविषयीची तक्रार होती 2024मध्ये, त्याविषयी ग्रेटफुल फील करायचं आहे. Thank you so much. Thank you. या अडचणीमुळे, या चॅलेंजमुळे मला कळालं की माझ्यामध्ये किती पोटेन्शियल आहे ते सॉल्व्ह करण्याचं. Thank you so much. Thank you. या पूर्ण वर्षभरात hooponopono, टॅपिंग, माइंड प्रोग्रॅमिंग या सगळ्यांनी माझी ऊर्जा इतकी स्थिर ठेवली आणि त्यामुळे मी पुढे जाण्यासाठी अतिशय मनापासून तयार झाले. Thank you so much. Thank you 2024 माझ्या आयुष्यात आलं म्हणून. Thank you so much divine power. आणि thank you या वर्षभरात मला जे ज्ञान मिळालं, जे अपग्रेडेशन मिळालं त्यासाठी. या वर्षात जी चांगली नाती तयार झाली त्यासाठीही thank you. या वर्षात माझ्या आरोग्याच्या बाबत जे चांगले सुधार झाले त्यासाठीही thank you. 2025मध्ये जी चांगली नाती येणार आहेत, चांगल्या नात्यांची व्हायब्रेशन्स येणार आहेत, त्यासाठी आधीच thank you. आणि 2025मध्ये जे चांगले हेल्थ होणार आहे, चांगलं आरोग्य होणार आहे, मानसिक आणि शारीरिक, त्यासाठीही thank you. Thank you so much divine power. And one last time, I am sorry, please forgive me, thank you, I love you. एक दीर्घ श्वास घेऊयात. Take a deep breath. सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Relax energy, relax and release, just release.
Rub your hands and absorb all the healing energy. Great. मस्त. तर तुम्हाला आता हे सगळं healing आणि टॅपिंग झाल्यानंतर कसं वाटतं हेही मला सांगा. आणि तोपर्यंत एकच मिनिट, मी चॅटमध्ये बघते काय आहे. Thank you. Great. तोपर्यंत ही जी नाती किंवा हे जे आपण ट्रिगर रिलीज करतोय किंवा 2024ची जी ऊर्जा हे करतोय, तर उद्या येताना 2024नी काय काय दिलं हे जर का आपण नोट डाऊन करून आणलं तर आपल्याला ग्रेट ग्रेट gratitude जे आहे ते नेक्स्ट लेवल फील करता येईल, पुढच्या क्षणापर्यंत जाता येईल. कारण की जेव्हा आपण gratitude फील करतो तेव्हा हे सगळ्या एनर्जीज आपोआप अलाइनमेंटमध्ये येतात. तर 31 डिसेंबरला आपण याहीपेक्षा सगळ्या या रिलीज वर्क तर करणारच आहे, नेक्स्ट लेवलला कसं जाणार हेही बघणार आहे. पुढचं काय काय असणार आहे हे 1 जानेवारीला डिक्लेअर होणार आहे. तर ज्यांना कोणाला डेली healing मध्ये यायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही कधीही ॲडमिशन घेऊन येऊ शकता. So thank you, thank you so much he gratitude ची practice आमच्यासोबत इतके दिवस करण्यासाठी. आणि daily healing challenge members, मी फक्त एकच मिनटं रिक्वेस्ट करेन की थोडं थांबा, मला डिक्लेअर करायचं आहे त्यासाठी.